मतदानावर तुम्हाला एक गीत म्हणून दाखवते, त्याच्यावर लक्ष द्या आणि शिक्का मारा, लक्ष देऊन शिक्का मारा. आणि मला एक सांगायचं आहे तुम्हाला, पण लाईक शेअर करायला आणि घंटीला बेल द्यायला विसरू नका. मी तुम्हाला म्हणून दाखवते गीत. मतदानाच्या पेटीवर उद मतदानाच्या पेटीला सोन्याची कडी, मतदानाच्या पेटीला सोन्याची कडी, मत टाकाया गेले तगडी, मत टाकाया गेले तगडी. राया जपून बाजू धरून भोळ्या तुला कंबळ टाकील गिळून, भोळ्या तुला कंबळ टाकील गिळून. मतदानाच्या पेटीवर उधळिल्या लाया, मतदानाच्या पेटीवर उधळिल्या लाया, मत टाकाया गेल्या ताबाया, मत टाकाया गेल्या ताबाया. राया जपून बाजू धरून भोळ्या तुला कंबळ टाकील गिळून. मतदानाच्या पेटीवर उधळिल्या शेंगा, मतदानाच्या पेटीवर उधळिल्या शेंगा, मत टाकाया गेल्या ताशान्या, मत टाकाया गेल्या ताशान्या. राया जपून बाजू धरून भोळ्या तुला सो कंबळ टाकील गिळून, भोळ्या तुला कंबळ टाकील गिळून. मतदानाच्या पेटीवर उधळिले बोर, मतदानाच्या पेटीवर उधळिले बोर, मत टाकाया गेले त पोर, मत टाकाया गेले त पोर. राया जपून बाजू धरून भोळ्या तुला कंबळ टाकील गिळून, भोळ्या तुला काँग्रेस टाकील गिळून. मतदानाच्या पेटीवर उधळिल्या तुरी, मतदानाच्या पेटीवर उधळिल्या तुरी, मत टाकाया मत टाकाया गेल्या तापुरी, मत टाकाया गेल्या तापुरी. राया जपून बाजू धरून भोळ्या तुला काँग्रेस टाकील गिळून, भोळ्या तुला काँग्रेस टाकील गिळून. ताईबाई अक्का विचार करा पक्का, आणि चांगला शिक्का बघून त्यालाच मारा शिक्का, चिन्हाला बघून मारा शिक्का.